तीस अकरा दोन हजार चोवीसची बातमी. जव्हार तालुक्यात घरकुल योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला असून तालुक्यातील साकूर गावात झालेल्या भ्रष्टाचार पुराव्यानिशी उघडकीस येणार आहे. ग्रामस्थांनी तक्रार अर्ज सादर करून सुद्धा संबंधित अधिकारी कार्यवाही करण्यास टाळाटाळ करत आहेत. तालुका जव्हार गाव साकूर या ठिकाणचं ग्रामस्थांनी गावात झालेल्या घरकुल योजनेत भ्रष्टाचाराविरोधात गट विकास अधिकारी उत्तर क्षेत्र पंचायत समिती जव्हार यांना झालेल्या गैरव्यवहाराची चौकशी करून दोषी आढळल्यास कारवाई करण्याकरिता तक्रार अर्ज सादर केलेला आहे. तक्रार अर्ज सादर करून आज अखेर अर्जास तीन महिने उलटून गेलेले आहेत, परंतु चौकशी करून कुठलीही ठोस कारवाई होताना दिसून आलेली नाही. यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याची दाट शक्यता ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. येणाऱ्या काळात ग्रामस्थांच्या मदतीने हा भ्रष्टाचार उघडकीस आणण्याचा प्रयत्न आम्ही करत आहे. नक्कीच झालेला भ्रष्टाचार जनतेसमोर येणार. जव्हारवरून झहीर शेख.
तुम्ही तुमचं गाव कुठलं आहे, तुमचं नाव काय ते बोला.
माझं नाव गंगाराम बाबू बोरशे, मुक्काम पोस्ट साकूर, तालुका जव्हार इथून आम्ही आलेलो आहेत.
तुमचं नाव?
माझे नाव सीताराम मंगळ भोये, राहणार साकूर, तालुका जव्हार, जिल्हा पालघर. साकूर येथून आम्ही आलेलो आहे.
आपण न्यूज टेनच्या कार्यालयामध्ये म्हणजेच कार्यकारी संपादक जहीर शेख मी माझ्याकडे आपण एक तक्रार घेऊन आले. ती तक्रार म्हणजे आपण जव्हार पंचायत समिती इथे एक अर्ज केलेला आहे, म्हणजे चौकशीसाठी किंवा कारवाई करण्यासाठी अर्ज केलेला आहे. आपल्या गावामध्ये म्हणजे साकूरमध्ये मोठ्या प्रमाणात घरकुल योजनेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. त्या संदर्भात आपण तक्रार घेऊन माझ्याकडे आले.
हो.
माझ्यासोबत माझे सहकारी मित्र ए बी न्यूजचे ईश्वर प भाई हे पण माझ्यासोबत आहे. आम्ही दोघं तुमची जी तक्रार आहे ती समजून घेतली आणि जी तक्रार आहे तुम्ही जनतेसमोर स्पष्ट भाषेमध्ये बोला.
आमची तक्रार अशी आहे की आम्ही घरकुल योजनाबाबत जो भ्रष्टाचार झालेला आहे ना, त्याबाबत आम्ही पंचायत समितीला अकरा नऊ दोन हजार चोवीसला पत्र दिलेलं होतं. का त्या ठिकाणी काही लोकांनी घरकुल बांधलेले आहेत किंवा बांधले, पुढचा भाग बांधलेला आहे, बिलं तशीच काढलेले आहे, बाकी लोकांनी घरकुलच बांधले नाही, बिलं पॅड केलेले आहेत. त्याबाबत आम्ही तक्रार केली, परंतु जवळजवळ आज तीन महिने झाले, पण त्या तीन महिन्यात त्यांनी कोणतीही आजपर्यंत त्या लोकांवर कारवाई केलेली दिसून येत नाही.
आता तू तीन महिने उलटून गेले, याची दखल कुठल्याही अधिकाऱ्यांनी घेतलेली नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हो,
तुमच्याकडे गावामध्ये विस्तार अधिकारी वगैरे कोणी आलेले होते का?
आलेले पंचनामा करण्यासाठी, पण आमचं जे पंचनामा केलं त्याच्यात आम्हाला आम्ही समाधानी नाही. संबंधित अधिकाऱ्यांची त्यांची बाजू जास्त करून घेतलेली आहे त्या पंचनामेत, त्यांना वाचवण्यासाठी त्यांनी तसं केलेलं आहे.
बाकी
काय काय म्हणजे तुम्हाला भ्रष्टाचारामध्ये काय काय दिसून आला समोर गावात? म्हणजे अफरातफरी किंवा भ्रष्टाचार झालेला गावात असं तुम्ही बोलले, तर तुम्हाला कसं समजलं, काय काय तुम्ही जरा थोडं थोडक्यात सांगा.
त्या ठिकाणी असं झालेलं आहे की पूर्वीची जी घरं घरकुलच आहे ते इंदिरा आवास, इंदिरा आवासचाच पुढचा भाग त्यांनी रंगरंगोटी करून बिलं काढलेले आहेत. तर काहींनी जे पंतप्रधान आवास योजना आहेत ते घरकुलच बांधले नाही, पण पूर्ण बिलं काढलेले आहेत. काही लोकांनी एकच घरात दोन दोन घरं दाखवलेली आहेत आणि बिलं काढलेले आहेत. तसे बरंच आमच्याकडे पुरावा आहे.
पंचायत समितीला कोणत्या अधिकाऱ्याकडे तक्रार केली होती? अधिकाऱ्याचं नाव काय?
गट विकास अधिकारी यांच्याकडे आम्ही केलेले आहे.
नाव काय त्यांचं? नाव काय? गट विकास अधिकाऱ्यांचं नाव काय?
नाव नाही सांगता येणार, पण आम्ही तिथं टपालात अर्ज टाकलेला होता. संबंधित विस्तार अधिकारी हे आलेले आहेत तिथं चौकशीसाठी आणि घरकुल योजनेचे जे ला अधिकारी आहेत हाके म्हणून ते पण आलेले होते.
आता पुढे तुम्ही ही तक्रार घेऊन तुमचा काय उद्देश आहे, काय काय करणार आहे पुढे तुम्ही, तुमच्या मनात काय चाललेलं आहे?
आमचा उद्देश काय नाही आहे, जे भ्रष्टाचारी लोक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजेत, अन्यथा आम्ही उपोषणाला बसायची आमची वेळ पण आहे.
म्हणजे पुढे तुम्ही उपोषणाला बसायची तयारीत आहे?
हो, जर कारवाई झाली नाही संबंधित अधिकारी तर आम्ही उपोषणाला बसणार आहे.
आपल्या गावातल्या सरपंचाने आणि ग्रामसेवकाने आपल्याला सहकार्य केले का?
नाही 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 नाही.
कोण आहेत आपले सरपंच गावचे?
लेडीज आहे तरे म्हणून आणि गायकवाड ग्रामसेवक आहे. त्यांनी तर असं केलंय का घर न बांधताना संबंधित घरकुल म्हणजे हे केलेलं आहे, आपलं आठचा उतारा दिलेला आहे. घर बांध म्हणजे आपण त्याला घरपट्टी चालू केली सांगायचं, मग आठचा उतारा त्यांना देऊन टाकलेला आहे. नमुना नंबर गाव नमुना आठचा उतारा.
म्हणजे तुम तुमच्या म्हणण्याप्रमाणे ग्रामसेवकांनी या घरकुल योजनेत तसेच अन्य अजून पण योजनेमध्ये आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असा तुमचा आरोप आहे, तुम्ही स्पष्ट आरोप करत आहे.
हो, भ्रष्टाचार झालेला आहे. हो, बरोबर. हो, आम्ही आरोप करत आहे.
आपण तक्रार केली त्याचे पुरावे काही आपल्याकडे आहेत का? दाखवता येईल का पुरावे?
पुरावा आमच्याकडे आहे ना, म्हणजे हे बघा गट विकास अधिकाऱ्यांना आम्ही ते आमच्याकडे पोच आहे, जिल्हा अधिकाऱ्यांची आहे, कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे, ते आहे. आम्ही तिन्ही तिघांना पत्र दिलेलं आहे. पण आजपर्यंत फक्त गट विकास अधिकारी नुसते त्यांचे पंचायत समिती अधिकारी येऊन आमचं समाधान करण्यासाठी आले आणि आता तीन महिने झाले, त्यापर्यंत तीन महिने त्यांनी कोणत्याही प्रकारचे त्यांच्या अधिकाऱ्यावर कारवाई केलेली नाही.
तुम्हाला असं वाटतं का हे आदिवासी समाजाची पिळवणूक आहे असं?
हो, पिळवणूकच आहे, हो
आदिवासी समाजावर हा अन्याय आहे. शासन जर आपल्यासाठी जर पैसा खर्च करत आहे, आपल्यासाठी निधी देते, तर हे का बरं अधिकार देत नसतील असं वाटतंय का तुम्हाला?
हो वाटतं ना. आता बघा याच्यात आम्हाला तर एकदम खुला दिसून येतं का शासनाची कशी याच्यात म्हणजे भ्रष्टाचार कसा करतात ही लोकांना ते एकदम स्पष्ट दिसून येते.
अन्यायकारक आहे.
शेवटचा असा विचारतो तुम्हाला, तुमची तुमचा जे आरोप आहे ते संबंधित अधिकारी जे कोणी असतील त्यांनी या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला असा तुमचा आरोप आहे, तुमच्याकडे पुरावे आहेत, ही गो ही बाब बरोबर आहे का?
हो हो हो, बरोबर, हो बरोबर आहे.
थोडं एक दोन शब्दामध्ये तुम्ही शेवटच्या स्पष्ट भाषेत बोला.
आता संबंधित आम्ही तर कोणी पण आला तरी आम्ही त्या ठिकाणी त्यांची घरं जाऊन देऊ की बाबा ह्या माणसाने अर्धच घर बांधलंय, मग त्याला तुम्ही पूर्ण पैसे कसे का दिलेत? आता तीन तीन चार चार हप्ते त्यांना पडलेले आहे, घरं पूर्ण असून सुद्धा. आणि काही लोकांनी तर नुसतं पुढचा भाग रंगरंगोटी करून त्यांनी दाखवला, उगाच दोन हजार एक हजार विटा नुसत्या पुढच्या बाजूला आणि बिलं काढलेले आहेत. मग त्यांनी कसं काय बिलं काढली? त्या माणसाने घरच बांधलं नाही, मग बिलं कशी काय पेड झाली?
हे बिलासाठी टक्केवारी घेतली असेल का त्यांनी?
असा आम्हाला अंदाज आहे, कारण असं कोणी करू शकत नाही. तर याची सखोल चौकशी व्हावी असं आमचं म्हणणं आहे.
हे आपल्यासोबत जे आलेले आहे साकूरचे ग्रामस्थ आहे. त्याचबरोबर माझ्या माहितीप्रमाणे जव्हार तालुक्यामध्ये घरकुल योजनेत प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. काही लोक माझ्याकडे याच्या अगोदर पण आले होते, ही माहिती माझ्याकडे पण आहे. आपण हा विषय जे गोरगरीब आदिवासींना जे खरोखर लाभार्थी आहे त्यांना लाभ न मिळता आणि जे यांचे जे आरोप तसेच जे तालुक्या एक प्रश्न राहिला तो म्हणजे असा का तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते तुम्ही थोडासा दाखवू शकता का? काय काय पुरावे आहेत?
हे बघा, आमच्याकडे भरपूर असे पुरावे आहेत. बघा, एवढा मोठा पंच आहे की घरकुल माझं, पण मात्र जिओ टॅगिंग जे फोटो आहेत ना ते दुसऱ्या लाभार्थ्यांचे जोडलेले आहेत. तसे म्हणजे भरपूर असे पुरावे जोडलेले आहेत, कोणाचा मिळता जुळता नाही. फोटो माझा तर घरकुल त्याचं, असं भरपूर माझ्याकडे पुरावे आहेत.